ब्रह्मपुरी जिल्हा निर्मितीसाठी भर पावसात चक्काजाम आंदोलन. गेल्या वर्षभरापासून सातत्याने ब्रह्मपुरी जिल्हा झालाच पाहिजे या मागणीला घेऊन शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ब्रह्मपुरी तालुका जिल्हा निर्माण कृती संघर्ष समितीच्या वतीने विविध प्रकारचे आंदोलन करण्यात आले. शासन सदर मागणीकडे दुर्लक्ष करीत आहे. समितीच्या वतीने मागील आठवड्याभरापासून साखळी उपोषण सुद्धा सुरू आहे. हा लढा तीव्र करण्यासाठी चोवीस जुलै रोजी बुधवारला प्रियदर्शिनी इंदिरा गांधी व ख्रिस्तानंद चौकासह ब्रह्मपुरी शहरातील विविध चौकात तब्बल दोन तास समितीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करीत चक्काजाम आंदोलन केले. यावेळी ब्रह्मपुरी शहर कडकडीत बंद पाळला. व्यापारी प्रतिष्ठाने सुद्धा यावेळी बंद होते. याप्रसंगी ब्रह्मपूरचे उपविभागीय अधिकारी संदीप भस्के यांनी ब्रह्मपुरी जिल्हा मागणी संदर्भात निवेदन देण्यात आले असून त्यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठविणार आहे. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन अटक केली व त्यानंतर आंदोलकाची सुटका कर करण्यात आली. ब्रह्मपुरी जिल्ह्याची मागणी येत्या ऑगस्टला आत्मदहन करू असा थेट इशारा शासनाला ब्रह्मपुरी जिल्हा कृती संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. यावेळी ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या आंदोलक या आंदोलनात सहभागी झाले होते.
आज संपूर्ण ब्रह्मपुरी जिल्हाकरांच्या आपल्या नागरिकांच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून जे ब्रह्मपुरी जिल्ह्याची जी मागणी रगत राहिलेली, खरं म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी साली जिल्ह्याची घोषणा पण झाली होती, पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी गडचिरोली जिल्ह्याची घोषणा झाली. तेव्हापासून अनेक ज्येष्ठ नागरिकांनी, अनेक इथल्या नागरिकांनी या ब्रह्मपुरीसाठी सातत्याने अनेक आंदोलने, अनेक वेळा मागणी केलेली आहेत. आज दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या माध्यमातून परत जोमाने नव्या गतीनं जिल्ह्याच्या मागणीला घेऊन आंदोलन होत आहेत. आज ब्रह्मपुरी सगळ्या स्तरावर, ते आरोग्याच्या बाबतीत असेल, शैक्षणिक बाबतीत असेल, सामाजिक क्षेत्रांच्या बाबतीत असेल किंवा इतर जे कुठलेही जे कार्यालय आहेत, या सगळ्या बाबतींमध्ये अत्यंत सगळ्यात पुढे असा ब्रह्मपुरी जिल्ह्याच्या अनुषंगाने आज ब्रह्मपुरी जिल्हा हा महत्त्वाचा केंद्र बनलेला आहे. तेव्हा आमची या शासनाकडे विनंती आहे, गेल्या सोळापासून आमचं साखळी उपोषण शिवाजी चौकात चाललेलं आहे. शासनानं अजूनपर्यंत याची दखल घेतली नाही, म्हणून या जिल्हा निर्माण संघर्ष समितीच्या वतीनं शासनाचा मी निषेध करतो आहे. आणि आजचा हा चक्काजाम ब्रह्मपुरी कडकडीत बंदच्या आंदोलनाच्या माध्यमातून तातडीनं या जिल्ह्याची घोषणा करावी. कारण एकीकडे आम्ही वृत्तपत्र, सोशल मीडिया माध्यमाच्या माध्यमातून ऐकत आहोत की दांगट कमिटी नेमलेली आहे, त्याचा अहवाल पंचवीस पर्यंत जाणार आहे. तेव्हा या ब्रह्मपुरी जिल्ह्याचा अहवाल सुद्धा सरकारकडे गेलेला आहे. त्या अहवालाच्या अनुषंगाने या होणाऱ्या समितीच्या माध्यमातून जो काही निर्णय होईल तो ब्रह्मपुरी जिल्हा निर्माण झाला पाहिजे, यासाठीचा आजचा चक्काजाम आणि ब्रह्मपुरी कडकडीत बंद आहे. जर झालं नाही तर येणाऱ्या पंधरा ऑगस्ट रोजी आम्ही या जिल्ह्याचा संयोजक म्हणून आणि आमची सगळी तमाम टीम पंधरा ऑगस्ट रोजी आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत आहे. धन्यवाद.